नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Ishwarpur येथे सामाजिक कार्याच्या विविध उपक्रमातून महिला सबलीकरणासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या अनिता कपिल ओसवाल यांची भारतीय जनता पार्टी ईश्वरपूर शहर मंडळाच्या महिला मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीमुळे ईश्वरपूर तालुक्यातील महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटनेत महिलांचा सहभाग वाढून महिला मोर्चा अधिक सक्षम आणि प्रभावी होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक व ईश्वरपूर मंडलचे अध्यक्ष संदीपराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी पुणे येथे पार पडलेत. ओसवाल यांनी आजवर विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये सक्रिय योगदान दिलं असून त्यांच्या कार्यकौशल्याची दखल घेत ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांचं त्यांना नेहमीच मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून भविष्यातील कामगिरीकडे शहरवासियांचं लक्ष लागलंय. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.